नाही ती नाही आपलं साधी माहिती. बघा आपण इकडे आलेलो आहेत. आता दादा त्यांचं नाव, पत्ता आणि कुठं आलेलं आहेत हे सांगतील दादा.
कृष्णा
असं इकडे जरा व्हिडिओ चांगला निघेल. हां, सांगा दादा.
आम्ही क्षेत्र महाबळेश्वरमध्ये जिथे पंचगंगेचा, पंचनद्यांचा उगम झालेला आहे त्या ठिकाणी आम्ही कृष्णा जी नदी आहे ती जी उगम पावली या महाबळेश्वर क्षेत्रामध्ये, तिथून तिने खाली उडी मारली.
तुम्ही या इकडे मग. हो, मोठ्यानं बोला दादा. हां हां
कारण पांडवकालीन ही नदी पांडव दुसऱ्या मार्गाने नेत होते, पण कृष्णाबाई ही पवित्र असल्यामुळं तिने तिचा स्वतःचा मार्ग अजिबात बदललेला नाही.
हं. इथं उगम झालेला आहे आणि इथून नेत असल्यामुळे काय जर इथून अं, उडी मारली का इकडं कृष्णा नदीनं आणि कुठे गेली नाही ते.
हा इथं उगम झालेला आहे. इथून उडी मारली खाली,
नाही,
कुठंही गेली नाही ती.
हां, खाली पात्र दिसते.
खाली पात्र दिसतंय बघा.
हो, पात्र बी दाखवू त्यांनी.
कृष्ण पात्र दिसत, हा पात्र दाखवून घ्या.
बघा इथं जी आहे त्याची सांगली अशी की कृष्णा नदी ते पांडव त्याला अं, दुसरीकडे कुठल्या मार्गाने कोणी कोणी त्यांना न्यायची असं काय असेल तर अं, तिनं काय ऐकलं नाही आणि इथून डायरेक्ट निघाली आणि इथं उडी मारली.
डायव्हर्शन करणार होती आणि इथून जमिनीत गेली ती आणि खूप पुढं जाऊन ती परत पुढे उगम पावली.
इथून इथून जमिनीत गेली ना. हां, बघा इथून जमिनीत.
म्हणजे ती ही नदी तीन ठिकाणी उगम पावली.
हां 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 बघा हे असा इथं परिसर आहे. आता दादाने आपली छान माहिती दिली.
फार पवित्र नदी आहे.
फार पवित्र आहे. आणि तुम्हाला आता बाकीचा परिसर बी दाखवणार आहे सगळं, कशी उडी मारली काय. तर बघा आता ही इकडे बघा, ही तर नदीचा उगम झालेला आहे इथं आतमध्ये ही. आणि इथून अं, हे खाली प तुम्हाला पात्र दिसतं हे हे असं इकडं खाली खाली बघा इथून उडी मारली अशी, इथून काही इथून जमिनीतून खाली गेलेली आणि खाली उगम झालेला आहे परत अशी धरणाच्या पुढं निघालेली आहे नदी.
हे एक ही गोष्ट धरणाच्या पुढे निघाली
तेव्हा ती दिसते का तिथं निघालेली आहे. आणि हे आता अशी जिथं ही जी आहे ही बघा अं, इथं काय असे कुंड आहेत तिकडल्या बाजूला.
ज्यावेळी धरणा धरण असतं गाव
आणि ही महाबळेश्वर इथं वरी ही अं, इथं पंचगंगा पाच नदीचा उगम झाला, हे तिथलं हे स्थान आहे. हे बघा हे असं तुम्हाला आता बघा आपल्याला इथूनच तुम्हाला दर्शन करावं लागेल मधले मंदिराचं. मध्ये मोबाईल न्यायला म्हणजे न्यायचं नसतोच, पण ते इथून आपल्याला हे सगळं परिसर तुम्हाला बघावं लागणार आहे. हे बघा पाऊस पडून पडून इथं बघा ह्या दगडाला पण अशा शेवाळ्या आलेल्या आहेत इतक्या. हे हे इतका पाऊस राहतो इकडं महाबळेश्वर, ते सारखं पाणी पडून पडून एक शेवाळा तयार झाला आहे दगडावर. आणि हे असं इथला परिसर आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि बघा पाणी चालू आहे.